जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 23 मार्च इसवी सन 1660. संकटाची मालिका. स्वराज्याचा फास आवळत चालला होता. त्यात भर म्हणून आदिलशहाने मावळ्याच्या सर्व देशमुख वतनदारांना केदारजी खोबड्याच्या मदतीने कौलनामे पाठवून आदिलशाहीस मदत करण्यासाठी विनंतीपत्रे लिहिली. एकीकडून आदिलशाहीने सिद्दी जोहरच्या रूपाने तर दुसरीकडे मोगलांकडून शाहिस्तेखानाच्या रूपाने फास आवळत चालला होता. त्यातच वतनाच्या लोभाने आपलेच लोक फुटून संकटात महाराजांना साथ देण्याऐवजी यवनांना जाऊन मिळत होते. त्यांची चाकरी करण्यात धन्यता मानत होते. 23 मार्च इसवी सन 1674. नेसरी येथे झालेल्या बहलोल खान आणि प्रतापराव गुजर यांच्यात झालेल्या लढाईत 24 फेब्रुवारी 1674 प्रतापराव गुजर मृत्युमुखी पडल्यानंतर मराठा सैन्याने आनंदराव मकाजी यांच्या नेतृत्वाखाली कानडी मुलूख झोडपायला सुरुवात केली. तेव्हा बहलोल खानाने आनंदराव मकाजी यांच्यावर चालून आला, पण त्यांनी खानाचा पराभव केला. त्यानंतर दिलेर खान व बहलोल खान आनंदराव मकाजी यांच्यावरती संयुक्तपणे चालून गेला. पण मराठ्यांनी 45 कोसांची दौड करून त्यांच्या संयुक्त फौजांना फार मागे टाकले. ते बहलोल खानाच्या जहागिरीत शिरले. बंकापूर, संपगाव वगैरे लुटून 3000 बैलांवरती ही लूट लादून आनंदराव मकाजी मागे फिरले. मराठ्यांनी बंकापूर आणि संपगाव असे आदिलशाही सरदाराने बहलोल खानाच्या मुलाखात धुमाकूळ घातल्याची इतिहासात नोंदणी असलेली तारीख आहे 22 किंवा 23 मार्च 1674. 23 मार्च इसवी सन 1716. करवीरचे छत्रपती संभाजी महाराजांनी आणि पोर्तुगीज यांच्यात तह. या तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी करवीरच्या छत्रपतींनी हिरापंत या नावाचे वकील गोव्यास गेले होते. हा तह 9 कलमी असून पहिल्याच कलमांत म्हटले आहे की करवीरचे छत्रपती आणि कान्होजी आंग्रे यांच्यामध्ये जे युद्ध चालू आहे त्यात पोर्तुगीजांनी कारवीरच्या छत्रपतींना कान्होजी आंग्रे यांच्याविरुद्ध मदत करावी. दुसऱ्या कलमाच्या शेवटी म्हटले आहे की गोव्याचे वरिष्ठ कोर्टाचे न्यायाधीश दोमिंगुज याई रादू the Oliveira यांच्या गलबतावरील जे 10 तोफा सिंधुदुर्गाच्या आरमाराने जप्त करून नेल्या त्या परत करण्यात याव्यात. 23 मार्च इसवी सन 1754. पेशवे 2 जानेवारी 1754 रोजी सोडून कर्नाटक स्वारीस निघाले. हरपनहल्ली, बागलकोट, होटलल्ली, कुडादंगी बिदनूर इत्यादी संस्थानिकांकडून तारीख 23 मार्च 1754 पर्यंत 3,06,000 एवढी खंडणी पेशव्यांनी वसूल केली. ज्यांनी खंडणी दिली त्या त्या पाळेगारांना अभय करून पेशवे 4 जून 1754 रोजी पुण्यास परत आले. वरील स्वारीत पेशव्यांनी कर्नाटकात असलेल्या त्यास निजाम पुण्यावर चाल करून जाणार अशी बातमी समजली, म्हणून पेशवे घाईने पुण्यास परतले. फेब्रुवारी 1754 मध्ये मराठी निजाम संबंध जास्तच बिघडले. पेशव्यांच्या कर्नाटकातील स्वाऱ्या निजामास बिलकुल आवडल्या नाहीत. 23 मार्च इसवी सन 1769 रघुनाथरावांना नजरकैदेत ठेवल्यानंतर माधवराव नागपूरकर भोसल्यांच्या स्वारीवर निघाले. वास्तविक पाहता 1766 सालीच जानोजी भोसल्यांची कानउघाडणी करून त्यांच्या वठणीवर आणले होते. त्यांची जप्त केलेली जहागिरी परत केली होती. परंतु जानोजीने मात्र पुन्हा बंडाची निशाणे दाखवायला सुरुवात केली होती आणि आता माधवरावांना पेशवेपदावरून हटवण्याकरिता त्यांनी थेट रघुनाथरावांना साथ दिली याचा भयंकर संताप होऊन माधवराव भोसल्यांवर चालून गेले. भोसल्यांचे बळ तुलनेने कमी होते. माधवरावांच्या झंझावाती हल्ल्यापुढे जनोजी भोसले शरण आले. दिनांक 30 जानेवारी 1769 आणि 23 मार्च 1769 रोजी अनुक्रमे खालेश्वर आणि कनकेश्वर तह करून माधवरावांवरती भोसल्यांनी अभय दिला. वस्तुतः दमाजी गायकवाड आणि इंग्रजांनाही समज देणे आवश्यक होते. परंतु थोडी प्रकृती नादुरुस्त वाटल्याने माधवराव माघारी पुण्यात आले.